नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आता श्रावण महिना चालू होत आहे, तरी आपण श्रावण महिन्याचे महत्त्व या गोष्टीतून जाणून घेणार आहोत. मांसाहार श्रावण महिन्यात का टाळावा? श्रद्धेचा विषय. एक मुलगा, एक वडील आणि श्रावणातील चमत्कार. श्रावण महिन्यात मांसाहार सोडून संयम आणि श्रद्धेने केलेली भक्ती वडिलांचे प्राण वाचवते. पुण्यातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात राहतो आदित्य, बावीस वर्षाचा, इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष. त्याचे वडील प्रकाश, सरकारी कर्मचारी. आई कावेरी, धार्मिक भक्तिभाव असलेली. आदित्य हुशार असतो, पण श्रावण, व्रत, उपवास या गोष्टी त्याला आईचा जुना विचार असे वाटत असतात. श्रावण महिना सुरू होतो. आई म्हणते, आदित्य, या वर्षी तरी श्रावणात उपवास ठेव. देवाकडे काही मागायचं नाही, पण कृतज्ञतेने काहीतरी दे. तो हसतो, आई, देव माझा म्हणजे काम, उपवासाने काही होत नाही. पण आई म्हणते, ठीक आहे, देव वेळ आली की समजावेल. श्रावणातला दुसरा आठवडा असतो. एके दिवशी प्रकाश काकांना ऑफिसमध्ये अचानक चक्कर येते. हॉस्पिटलमध्ये भरती केल्यावर समजतं, हृदय रिकामी होण्याच्या मार्गावर आहे. त्वरित शस्त्रक्रिया करावी लागेल. पण शरीर कमकुवत. डॉक्टर म्हणतात, आता फक्त चमत्कार किंवा खूप आंतरिक बळच मदत करू शकेल. आदित्य हादरतो. आपले वडील, जे कधीच आजारी पडत नाही, त्यांची ही अवस्था. त्या रात्री आई खूप रडत असते, देवासमोर दिवा लावलेला. तिला पाहून आदित्यला अपराधाची जाणीव होते. तो स्वतःशी म्हणतो, आई म्हणत होती श्रावण संयमाचा काळ असतो. आज वडिलांचं आरोग्य डळमळतंय. मी काय केलं? तो पुढच्या दिवशी व्रत ठेवतो. मांसाहार, पार्टी, चहा, कॉफी सगळं बंद. फक्त पाणी आणि फळाहार. तो मंदिरात जाऊ लागतो. रोज संध्याकाळी तो शिवा पंचाक्षरी मंत्र म्हणतो. रोज वडिलांसाठी प्रार्थना. हळूहळू त्याच्या मनात नवा भाव निर्माण होतो. तो काही मागत नाही, फक्त वडिलांचं आयुष्य परत मिळावं. श्रावणातला शेवटचा सोमवार. मंदिरात भजन चालू असतं. आदित्य डोळे मिटून बसतो. अचानक त्याला जाणवतं, कुणीतरी डोक्यावर हात ठेवतो. डोळे उघडतो, पण कोणीच नसतं. तुझी श्रद्धा खरी आहे. तुझ्या संयमाने तुझ्या वडिलांना बळ मिळेल. तो हादरतो, पण मनात शांती वाटते. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये तपासणी होते. डॉक्टर चकित होतात. प्रकाशजीची स्थिती पूर्वीपेक्षा खूप सुधारलेली असते. जेवढं शरीर झपाट्याने सुधारतं, ते केवळ औषधाने शक्य नव्हतं. आई डोळे पुसत म्हणते, हे फक्त आदित्यच्या श्रद्धेचं फळ आहे. वडील घरी येतात. आदित्य त्यांच्या पाया पडतो, म्हणतो, बाबा, मी व्रत ठेवले, संयम पाळला, फक्त तुम्हाला परत घ्यायला. प्रकाश काका त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा, श्रद्धा आणि प्रेमानं देवही वश होतो. तू देवाला अनुभवलं. आदित्य आता दरवर्षी श्रावणात व्रत ठेवतो आणि इतर तरुणांनाही सांगतो, श्रद्धा अंध नसते, ती मनाची शक्ती असते, तीच माणसाला वाचवते. मित्रांनो, ही कथा काल्पनिक असली तरी शिकवण खरी आहे. श्रावण महिना शुद्धतेचा काळ आहे. यामध्ये मांसाहार टाळणं म्हणजे केवळ नियम नव्हे, तर आपल्या शरीरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. भोळा शंकर भक्तांना लवकर प्रसन्न होतो, पण त्यासाठी आपली श्रद्धा शुद्ध हवी. म्हणूनच आपण ह्या श्रावणात संयम ठेवू, मांसाहार टाळू आणि भक्तीचा मार्ग स्वीकारू. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.